नमस्कार, मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते परत एकदा नवीन व्हिडिओबरोबर. तर आपण सफरचंद असतं, मग ते सफरचंद कापलं की लगेच काळं पडतं. मग ते काळं पडू नये यासाठी पाच छान अशा टिप्स आहेत. त्या टिप्स जर आपण फॉलो केल्या तर सफरचंद बिलकुलही काळं पडणार नाही. आजकाल काय झालंय, मुलांच्या डब्यासाठी दोन डब्बे पॅक करावे लागतात, जे की चपाती भाजीचा एक असतो आणि दुसरा असतो सॅलेड. फळ द्यायचं कुठलंही एक. मग त्यावेळेस ॲपल वगैरे देताना काय होतं, बरेचसे प्रॉब्लेम येतात. ॲपल काळं पडतं, मग ते मुलांना बघितल्याबरोबर खायची इच्छा होत नाही. मग ते काळं पडू नये यासाठी आपण एक पाच टिप्स पाहणार आहोत. तर तुमच्याबरोबरही असं होतं का? बऱ्याच वेळा काय होतं की ते काळं पडलेलं ॲपल पाहिलं की मुलं आहे तसे घेऊन येतात, मग ते ॲपल वायाही जातं, खातही नाही आणि आपण दिलेल्याचा काही उपयोगही होत नाही. मग तर हे ॲपल एक पंधरा ते वीस मिनटं झालं मी कापून ठेवलं होतं, खूप बऱ्यापैकी काळं पडायला लागलेलं. मुलांच्या टिफिनमध्ये तर एक दोन दोन तास ते ॲपल तसंच राहतं, मग ते तर किती काळं पडत असेल. तर एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे ॲपल असं काळं पडलेलं आहे. मग हे ॲपल काळं पडू नये यासाठी आपण घरगुती पाच टिप्स पाहणार आहोत. चला तर मग सगळ्यात अगोदर आपण ॲपल कापताना स्टीलचा चाकू वापरणार आहोत, जो की वेगळी असती लोखंडी वगैरे किंवा लोखंडी चाकू असतो, त्यांना अजिबात कापायचं नाही. ते लोखंडी त्याच्यामुळे काय होतं, पटकन ॲपल आपला खराब होतो. तर सगळ्यात अगोदर आपण स्टीलचा चाकू वापरणार आहोत आणि मग नंतर हे ॲपल कापणार आहोत. ॲपल आपलं सगळं कट करून झालेलं आहे. तर आपण ॲपल कापल्यानंतर तो काळं का पडतो तर हे पाहणार आहोत. तर आपण ज्यावेळेस हे सफरचंद कापतो त्यावेळेस त्याचा हवेशी संपर्क येतो आणि ऑक्सिडेशनची प्रक्रिया त्याच्याबरोबर होते आणि ते हळूहळू काळं पडायला लागतं. मग ते काळं पडू नये यासाठी हे लिंबाची छोटीशी फोड घ्यायची, फक्त एक थेंब आपण याच्यावरती टाकून हे सगळ्या बाजूने असं मिक्स करून घेणार आहेत. आणि बाकी फक्त काही करायचं नाही. लिंबू आपल्या शरीरासाठी चांगलंच असतं, व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळं लिंबू ॲपलला ठेवलं लावलं तर ते अजिबात काळं पडत नाही. किंवा मग काय करू शकतो, लिंबाच्या पाण्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटं ह्या ज्या सफरचंदाच्या फोडी आहेत आपण ते त्याच्यामध्ये ठेवू शकतो, त्यानेही काळं पडत नाही. तर दुसरी टिप्स आपण पाहणार आहोत, जे की मिठाचं पाणी. अर्धी वाटी पाणी घेणार आहेत आपण, म्हणजे एक पाच सहा फोडी जर टिफिनसाठी द्यायच्या असतील तर जास्त पाणी घ्यायचं, त्यात एक चमचा मीठ टाकायचं आणि ते मिक्स करून त्याच्यामध्ये आपण त्या ॲपलच्या फोडी टाकणार आहोत.
तर हे ॲपल आहे जे की आपण लिंबू लावून ठेवलेलं होतं, ह्याची वाटी आपण बाजूला ठेवून देऊया आणि नंतर मीठ आणि पाणी मिक्स करूया. तर पाणी नॉर्मल घेणार आहे, जे की थंड गरम वगैरे असं काही नाही आहे, एकदम नॉर्मल पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून छान असं मिक्स करून त्याच्यामध्ये आपण ॲपल ठेवून देऊया.
तिसरी टिप्स पाहणार आहोत की एक चमचा मध आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं, ते छान असं मिक्स करायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण एक सफरचंदाची फोड टाकून ठेवणार आहोत. बघा तुम्ही अजिबात ते काळं पडत नाही आणि मध तर आपल्या शरीरासाठी चांगलाच असतो आणि उलट ॲपल चवीला छान होतो, गोड होतो, मग त्याच्यामुळे आपण मध आणि पाण्याचाही वापर याच्यासाठी करू शकतो. अशा आपण तीन टिप्स.
तर इथे एक चमचा मध घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते छान एकजीव करून घेणार आहेत. मध पूर्णपणे विरघळला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण हे ॲपलची फोड टाकून घेऊया.
तर चौथी टिप्स पाहणार आहोत एकदम थंड पाणी, जे की फ्रीजमधलं माठातलं पाणी वगैरे असतं त्याच्यात जरी एक दहा पंधरा मिनिटं आपण फोडी ठेवल्या तरी अजिबात त्या लवकर काळ्या पडत नाहीत. तर चौथी टिप्स आहे एकदम थंड पाण्यामध्ये ॲपल एक दहा ते पंधरा मिनिटासाठी बुडवून ठेवणं. तर पाचवी टिप्स आहे एअरटाईट डब्बा. तर हवाबंद डब्यामध्ये जर आपण ॲपल ठेवलं तर ते बऱ्याच वेळ काळं पडत नाही, छान राहतं. तर ॲपलही आपण पूर्णपणे अजिबात कापणार नाही, जे की सांगितलं आपण फक्त अशा छोट्याशा, कारण मुलांना तर आपण चाकू वगैरे देऊ शकत नाही डब्यामध्ये, मग काय करायचं आपण सगळं ॲपल कापायचंच नाही, फक्त अशा जेणेकरून मुलांना फोडी हळूच बाजूला काढता येतील असा ॲपल आपण कापणार आहोत आणि अख्खा ॲपल असाच टिफिनमध्ये देणार आहोत. तर इथे मी पूर्णपणे ॲपल कापलेला आहे पण अजिबात वेगळा केलेला नाही, तो आहे तसाच ॲपलला फक्त चाकूने थोड्याशा अशा खुणा केलेल्या आहेत जेणेकरून मुलाची फोड हळूच बाजूला काढून ते खाऊ शकतात. आणि हा कापलेला ॲपल आपण जर असा हा डब्बा आहे आपला जो की पॅक बसतो, अजिबात हवा त्याच्यात जाणार नाहीये, अशा डब्यामध्ये हा ॲपल आपण कापून टाकून जर असा दिला तर अजिबात तो काळा पडणार नाही. तर आपण आत्ताच ह्या पाचही टिप्स पाहिल्या. या पद्धतीने जर आपण मुलांना ॲपल वगैरे दिला किंवा घरी पण काय होतं आपण एक ॲपल खाल्ल्यानंतर तेवढा काय आपल्याला संपत नाही, मग अर्धा तो शिल्लक राहतो, मग घरी एकटाच असलं की तो ॲपल तसाच काळा पडतो आणि मग नंतर तो कोणीच खात नाही, बघितल्याबरोबर नको वाटतो ते ॲपल खाण्यासाठी. मग आपण जर अशा पद्धतीने जर तो ठेवला तर तो वापरण्यातही येतो, खाण्याची इच्छाही होते आणि अजिबात काळा पडत नाही. तर हे परी पाचही टिप्स वापरल्या आपण तर खूप छान असा ॲपल कोणालाही कधीही कुठल्याही वेळेला खाता येईल, वापरता येईल, तो अजिबात काळा पडणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पण आता एक दहा मिनिटं झालेत आपण हा व्हिडिओ बनवतोय, तोपर्यंत मी इथे सगळ्या फोडी आहेत तशाच ठेवलेल्या आहेत. लिंबाचे लिंबू लावून, नंतर मिठाच्या पाण्यामध्ये, मध पाण्यामध्ये आणि जे की आपण तिसरी टिप्स पाहिली होती, चौथी टिप्स पाहिली होती थंड पाण्यामध्ये, हे सगळ्या फोडी मी तुम्हाला दाखवते, अजिबात काळ्या पडलेल्या नाहीत. आणि जो की आपण काप कापलेला सफरचंद होता आणि तो तसाच डिशमध्ये ठेवलेला आहे, तो पूर्णपणे काळा पडलेला आहे.
तर इथे पाहू शकता मीठ आणि पाण्यामध्ये ठेवलेली फोड आहे तशीच आहे. त्यानंतर थंड पाण्यामध्ये ठेवलेली, मधाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आणि लिंबू लावून ठेवलेली.
तर ह्या सगळ्या फोडी आपण पहिल्या एकत्र करूया आणि ही डिशमध्ये जी पहिली आपण कापून ठेवलेली आहे ती.
तर ह्या फोडी आहेत ज्या की आपण लिंबा लिंबू लावून ठेवलं होतं मिठाच्या पाण्यामध्ये, मधाच्या पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. आणि ही दुसरी डिश आहे जी की खूप वेळ झालं, म्हणजे याच्या आधीच एक पाच दहा मिनटं कापलं असेल. पाहू शकतात की म्हणजे इतकं फरक पडतो जर आपण अशा मुलांना डब्यामध्ये वगैरे दिल्या किंवा राहिलेल्या शिल्लक फोडी आपण अशा ठेवल्या तर ते बराच वेळ एक दोन तीन तास तरी छान राहतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.